हातात होत्या, ताकद ही सर्वांच्याच मनगटात होती, पण स्वराज्य घडवण्याची इच्छा फक्त शिवाजी महाराजांच्यात होती, फक्त शिवाजी महाराजांच्यात होती. असं म्हणतात, इतिहास घडवणारी माणसं कधी इतिहास विसरू शकत नाहीत आणि इतिहास विसरणारी माणसं कधी इतिहास घडवू शकणार नाहीत. असाच एक इतिहास घडवलेली कथा सादर करण्यासाठी येत आहे मी परिनिता रविंद्र जगताप, इयत्ता चौथीची विद्यार्थी. माझ्या शाळेचे नाव आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रुई. माझ्या कथेचे नाव आहे स्वामिनिष्ठ शिवा. बाहेर मुसळधार पाऊस पडत होता आणि राजे स्वतःच्याच मनाशी काहीतरी म्हणत होते, जगदंब जगदंब. या सिद्धीला आता धडा शिकवायलाच हवा. तेवढ्यात शिवा आत आला. राजा बोलावणं धाडलं जी. हो शिवा, तू आमच्यासारखाच दिसतो असं आम्ही फार ऐकलंय, पण आज आम्हाला प्रत्यक्ष बघायचंय. आत्ता आलो जी असं म्हणून शिवा आत आला. राजांचाच वेश परिधान करून आला. राजांसारखाच मिशीला पीळ देत राजांच्या सामने आला. कसं दिसतो जी? आणि बघतच राहिले राजे. अरे शिवा, आरशात आमचेच रूप पाहिल्याचा भास होतो शिवा. म्हणजे राजा तर सिद्धी बी मला ओळखायचा नाही आणि स्तब्ध झाले राजे. अरे शिवा, तुला कसं कळलं आम्ही आमचे रूप घेऊन तुला सिद्धीच्या भेटीला पाठवणार ते? तसा शिवा बोलत झाला, राजा तुमच्या संग इतक्या दिस राहिली ते उगा होय, द्या किडा भिडतो की जाऊन त्या सिद्धीला. राजांनी शिवाला कडकडून मिठी मारली. राजांना माहित होतं यापुढे उप शिवाची भेट नाही. डाव ठरला आणि राजांनी सिद्धीला निरोप पाठवला, आम्ही तह करायला तयार आहोत. तसा सिद्धी म्हणाला, ये हम आए और दख्खन का चूहा हमारे मुट्ठी में, हा हा हा. शिवाजी शरण येणार या वार्तेने सैन्य बेसावध झाले. राजांनी या धुलाईचा फायदा घेतला आणि ठरल्याप्रमाणे दोन पालख्या तयार केल्या. एका पालखीत स्वतः राजे बसले आणि दुसऱ्या पालखीत राजांचाच रूप घेतलेला शिवा काशीद. राजांची पालखी आड वाटेने विशाळगडाकडे जाणार, तर शिवाची पालखी सिद्धीच्या भेटीला. सिद्धी वाटच पाहत होता. पालखी आली. पालखीतून शिवा उतरला, गळा भेट झाली आणि सिद्धी शांत झाला. चलिये राजे चलिये. पण त्याच वेळी दोन संशयित डोळे रोखले गेले होते शिवावर आणि शिवाचं शामियानाच्या आत पाऊल पडताच ते पुटपुटले, ये शिवाजी नहीं हो सकता. आणि थबकली ती म्यानातून समशेर निघाली आणि सपासप वार झाले. सिद्धीने विचारले, सच बता तू है शिवाजी? तसा शिवा बोलत झाला, अरे हो, मीच आहे शिवाजी. त्याच वेळी दुसरा वार, तिसरा वार, वारांची बौछार झाली आणि सिद्धी पुन्हा एकदा विचारता झाला, सच बता तू है शिवाजी? तसा शिवा बोलत झाला, अरे हो, मीच आहे शिवाजी. आता सिद्धी वळणार त्या दोन संशयित डोळ्यांकडे. तो होता अफजल खानाचा मुलगा फाजल खान. तुम कैसे कह सकते हो ये शिवाजी नहीं है? तसा फाजल खान बोलता झाला, हो हुजूर, मैंने देखा है शिवा को. अब्बाजान के कत्ल उस वक्त कृष्णाजी भास्कर के शमशेर का वार शिवा के सिर पे हुआ था. अगर ये सच में शिवा है तो ढूंढो, ढूंढो उसके सिर पर. आणि शिवाच्या मस्तकावरील जिराटोप खसखन करण्यात आला. वाराची ती खूण नव्हती. शिवा सापडला. समशेर फिरली आणि चिळकांड्या उभीत शिवाच्या गर्दनीवर आला आणि सिद्धी शांत झाला. मरने से पहले फिर एक बार पूछता हूँ, सच बता तू है शिवाजी? तसा शिवा कडकडला, अरे हो, मीच आहे शिवाजी. जन्माला जरी शिवा काशीद म्हणून आलो असलो तरी मरताना शिवाजी महाराज म्हणून मरतो. हे भाग्य काय कमी आहे का? आणि कोसळला शिवा. डोळे लोळले, ओठ हलले, श्वासाला माती उंच उडाली आणि या उडणाऱ्या मातीला शिवा सांगत झाला, जा जाऊन सांग माझ्या राजाला, शिवा मेला, मातीत मेला. पण सांग, नुसता मातीत नाही मेला राजा, मातीसाठी मेला, मातीसाठी मेला. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! धन्यवाद.